मित्रांनो, आई आज बनवते शेंगदाण्याची चटणी. बघा आता शेंगदाणे चटणी कशी बनवतात ते. आधी शेंगदाणे भाजून घेते, मस्त खरपूस मस्त भाजून घ्यायची चांगले एकदम व्यवस्थित, असे वाजले पाहिजे,
हात तिकडं करे.
काय होत नाही. मग आता भाजले की काढून घ्यायची. हे भाजले तर काढून घेतले. टाकल्यात मिरच्या, मिरच्या सुद्धा भाजून घ्यायच्या. काय भाजतात बघा ते मिरच्या. आता मिरच्या बी भाजल्या, मग झालं माझं मिरच्या भाजून झाल्या. ते आई हिरव्या मिरच्याचा ठेचा. आज दोन दोन चटण्या बनवणार आहे, हिरव्या मिरच्याचा ठेचा आणि ह्या लाल मिरच्या शेंगदाण्याची चटणी. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा याच्या शेंगदाण्याच्या चटणीला. आता मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या चांगल्या, मिरच्या मस्तपैकी भाजून घ्यायच्या चांगल्या, नंतर त्यावरती तेल सोडायचे. आता मिरच्या उतरून घेते खाली, आता त्यात सोडते थोडंसं तेल टाकते खाली, खाली उतरून घेतल्यावर तेल टाकते. बघा कशा वाजताय मिरच्या, कसे लागतायत, अरे बापरे. <laughs> आता टाकताय लसूण. हा हिरव्या मिरच्या लसूण हिरव्या मिरच्यासाठी
मिठाचं कुठं?
करून घ्यायचे त्याला. आता त्याच्यावरती झाकण काही ठेवणार आहे का? आता यावर ठेवणार आहे बाजरीची भाकर झाकण म्हणून. त्याला चोळून घेते शेंगदाण्याच्या चटणीसाठी. शेंगदाणे एकदम कुचकरून घेते, त्याचा साल हे वगैरे काढून घ्यायचे. शेंगदाणे टाकणार आहे मिक्सरच्या भांड्यात. ठीक, आता त्यात मिरची टाकून घेणार आहे आणि ह्या लसण, लसण त्यात टाकलाय लसण. अजून काय टाकणार त्यात? अजून
जिरं.
थोडंसं जिरं आता जाणार आहे चव, त्यात थोडंसं जिरं जाणार आहे.
चवीनुसार.
आता मीठ नंतर काताच, मीठ नंतर, अगोदर टाकलं तर भांडं खराब होतं मित्रांनो, त्यामुळं मीठ हे मिक्स मिक्सर पिसल्यानंतर मीठ टाकायचं.
मीठ मीठ नंतर, भांडं खराब होतंय.
ग्राइंड करू. झालं वाटतं, झालं?
हम्म.
अरे बा, झाले मी मित्रांनो ते चटणी मिक्सरून काढलेली आहे. आता घेऊ काढून, आता या भांड्यामध्ये घेऊ आता काढून आणि नंतर घ्यायची आपल्याला तळून. थोड्या वेळानं आपण तळणार आहोत. जोपर्यंत हा इथून ठेसाच्या नंतर ठेसा झाला की मग त्या त्या तव्यात आपण हा शेंगदाण्याची चटणी ही तळणार आहोत. आता आपण आता बनवणार ठेसा. पहा, या भाकरीमध्ये टाकल्यामुळे काय होतं आहे की ती मिरची सो थोडीशी सॉफ्ट होऊन जाते, लसूणसुद्धा थोडा सॉफ्ट होऊन जातो. आणि आता तांब्याने, त्या तांब्या आमच्याकडे याला तांब्या म्हणतात, त्या तांब्याने त्याला कुचकारून घेणार आहेत. हा आला ठेसा रेडी.
खा बाजरीच्या भाकरी संगट असा.
बाजरीच्या भाकरीसंग ठेसा करा एकच नंबर लागतो सर मित्रांनो. कसा वा कसा वाटला ठेसा तुम्ही एकदा ट्राय करून पहा घरी कसा होतो ते. हा बनला ठेसा, एकच नंबर बनलेला आहे. बघा मित्रांनो, ट्राय करून पहा. शेंगदाण्याची चटणी आता त्याच तव्यावरती शेंगदाणे आता टाकणार आहोत. सुरुवातीला तेल हे जात आहे, त्यात थोडंसं तेल, भरपूर तेल चाललंय इथं. अरे बाप, दोन पळी तेल टाकलेलं आहे. ए बाबा फोन दे, एक मिनिट आहे, दादा बाहेर गेलेत. बघा मित्रांनो, चटणी झाली आहे रेडी.